गडचिरोली पोलिसांच्या नक्षलविरोधी अभियानाला मोठं यश मिळालं आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरच्या कोपर्शी जंगल परिसरात झालेल्या चकमकीत पोलिसांनी चार कट्टर माओवाद्यांना कंठस्नान घातलं आहे. यामध्ये एक पीपीसीएम दर्जाचा वरिष्ठ माओवादी नेताही होता. या माओवाद्यांवर एकूण चौदा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं.
गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. सत्तावीस ऑगस्ट रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गडचिरोलीतील गट्टा दलम कंपनी क्रमांक दहा आणि इतर माओवादी गट या परिसरात विध्वंसक कार्यवाही करण्याच्या तयारीत होते. अप्पर पोलीस अधीक्षक एस रमेश यांच्या नेतृत्वाखालील विशेष अभियान पथक तात्काळ या भागात रवाना झालं. अतिशय प्रतिकूल हवामान आणि सततच्या पावसातही हे जवान दोन दिवस मोहीम राबवत होते. सत्तावीस ऑगस्टच्या सकाळी शोध मोहीम सुरू असताना माओवाद्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. जवानांनी त्यांना आत्मसमर्पण करण्याची विनंती केली, पण माओवाद्यांनी गोळीबार सुरूच ठेवला. त्यानंतर जवानांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. सुमारे आठ तास चाललेल्या चकमकीनंतर माओवाद्यांनी दाट जंगलाचा फायदा घेत पळ काढला. नंतर घटनास्थळी शोध मोहीम राबविली असता चार माओवाद्यांचे मृतदेह आढळून आले. यात तीन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. त्यांची ओळख पटली असून यामध्ये पीपीसीएम दर्जाचा माओवादी मालुपदा क्रांती उर्फ जमुना हलामी, ज्योती कुंजाम आणि मंगी मडकाम यांचा समावेश आहे. या सर्व माओवाद्यांवर विविध गंभीर गुन्हे दाखल होते. घटनास्थळावरून चार रायफल्स, ब्याण्णव जिवंत काडतूस आणि इतर साहित्यही जप्त करण्यात आलं आहे. गडचिरोली पोलिसांनी आतापर्यंत एक्क्याण्णव माओवाद्यांना कंठस्नान घातलं असून एकशे अठ्ठावीस जणांना अटक केली आहे, तर पंच्याहत्तर माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी या यशस्वी कामगिरीबद्दल जवानांचं अभिनंदन केलं असून माओवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सामील व्हावं असं आवाहन पुन्हा एकदा केलं आहे.
पच्चीस आठ दोन हजार पच्चीस रोजी गडचिरोली पोलिसांना खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की भामरागड तालुक्यामध्ये कोपरशी जंगल परिसरात गट्टा दलम कंपनी नंबर दहा आणि इतर माओवादी फॉर्मेशन यांनी एक कॅम्प लावलेला आहे आणि तिथे त्यांचे मोठा घातपात करण्याचे कट रचण्याची ते सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने गडचिरोली पोलिसांनी पच्चीस तारखेच्या संध्याकाळी ते additional S P operations M Ramesh यांच्या नेतृत्वाखाली बी सी सिक्स्टी पार्टी आणि दोन सीआरपीएफचे क्यूएटीज यांचे अभियान लॉन्च केले होते. आणि जवळपास पच्चीस किलोमीटरचे पायी प्रवास आणि क्रॉस कंट्री पायी प्रवास नंतर काल जेव्हा एरिया सर्च आमचे पार्टीज करत होते तर ते, त्यावेळी ते कॅम्पमध्ये बसले माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबारी गडचिरोली पोलीस दलांचे कमांडोजवर केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफचे क्यूटीजने दिले आणि जवळपास आठ तासाचे चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांनी केले तर तिथे चार माओवादी मृतदेह तिथे सापडलेला आहे, ज्यामध्ये एक पुरुष आणि तीन महिला माओवाद्यांचे मृतदेह होते. त्यांची ओळख आज पटलेले आहे आणि त्यामध्ये एक एरिया कमिटी मेंबर उर्फ पीपीसीएम आणि तीन platoon member, area committee member आणि एक प्लॅटून मेंबर कंपनी नंबर दहाचे आणि एक प्लॅटून मेंबर अहेरी दलमचे आणि एक प्लॅटून नंबर मेंबर गट्टा दलमचे असे चार माओवाद्यांचे समावेश आहे, ज्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने चौदा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. प्रथमतः असे झालं आहे की कंपनी नंबर दहा जे गडचिरोलीचे डिव्हिजनचे एक पोटेंट आर्म्ड फॉर्मेशन्स होतं, त्यांचे विरुद्ध गडचिरोली पोलीसने एक सक्सेसफुल ऑपरेशन लॉन्च केले आणि ज्यामध्ये कंपनी नंबर दहाचे दोन काडरचे खात्मा केले आणि इतर दोन दलमचे दोन काडरचे खात्मा करण्यात आले.
या यशस्वी अभियानाबद्दल गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या जवानांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या शौर्यपूर्ण कामगिरीमुळे गडचिरोलीत शांतता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना मोठं बळ मिळालं आहे.